I P L संपल्यानंतर टीम इंडिया खेळणार नऊ मोठ्या मालिका आणि एक मोठी टुर्नामेंट. तर I P L संपल्यानंतर दोन हजार पंचवीसचे संपूर्ण वेळापत्रक आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सामने केव्हा, कोठे आणि कोणत्या टीमाविरुद्ध खेळवले जाणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, सध्या I P L सुरू आहे. एप्रिल, मे हे दोन महिने I P L चालणार आहे. तर त्यानंतर भारतीय टीम नऊ मोठ्या मालिका दोन हजार पंचवीसमध्ये खेळणार आहे आणि एक मोठी टुर्नामेंट. तर या मालिका कोणाविरुद्ध होणार आहेत हे आपण पाहूया. जून, जुलै आणि ऑगस्ट या तीन महिन्यामध्ये भारताची टीम इंग्लंडला जाणार आहे. यामध्ये पाच कसोटी सामन्याची मालिका होणार आहे. तर ऑगस्टमध्ये भारताची टीम बांगलादेशच्या दौऱ्यावरती जाणार आहे. यामध्ये तीन वन डे आणि तीन टी ट्वेंटी सामने खेळवले जाणार आहेत. तर सप्टेंबर महिन्यामध्ये एशिया कप होणार आहे. तर एशिया कपचे वेळापत्रक अजून जाहीर झालेले नाही. तर ऑक्टोबरमध्ये वेस्ट इंडिज भारतामध्ये येणार आहे. यामध्ये दोन कसोटी सामन्यांची मालिका होणार आहे. नंतर ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये भारत ऑस्ट्रेलिया दौऱ्यावरती जाणार आहे. येथे तीन वन डे आणि पाच टी ट्वेंटी सामन्याची ही मोठी मालिका होणार आहे. नंतर नोव्हेंबर आणि डिसेंबर या या महिन्यामध्ये साऊथ आफ्रिका भारतामध्ये येणार आहे. यामध्ये दोन कसोटी सामन्याची मालिका, तीन वन डे सामन्याची मालिका आणि पाच टी ट्वेंटी सामन्याची मालिका होणार आहे. तर असे असणार आहे मित्रांनो दोन हजार पंचवीसचे वेळापत्रक. हे आता I P L संपल्यानंतर जून महिन्यापासून या मालिका सुरुवात होतील. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, दोन हजार पंचवीसमध्ये भारताची टीम परफॉर्मन्स कशा प्रकारे करेल? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.